कांदा म्हटलं की उत्पादकाचं वांदं हे ठरलेलं असतं आणि हीच काही अशी घटना जी आहे तर ती नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये घडताना दिसत आहे. त्यामध्ये येवला तालुक्यातील मुखेड या गावामध्ये आपण पाहू शकतोय का एका कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या शेतावर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर तणनाशक जे औषधाची फवारणी केली आणि त्याच्यामुळे अक्षरशः हातातोंडाशी आलेलं कांद्याचे पीक जे आहे तर ते शेतकऱ्याकडून हिरवले जात आहेत, कारण की जे तणनाशक मारलेलं आहे तर याच्यामुळे संपूर्ण पीक हे जळताना दिसत आहेत. आणि जर बघितलं तर एका या मुखेड गावामध्ये एकोणावीस शेतकऱ्यांचं पंधरा हेक्टरवरचं जे पीक आहे तर हे आता नामशेष होणार आहेत. आणि या ठिकाणी कृषी अधिकारी आलेले आहेत, काही शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला हे सांगा की तुम्ही कोणतं पीक म्हणजे हे किती एकर घेतलेलं होतं आणि तणनाशक कोणत्या कंपनीचं मारलं आणि काय झालं आहे?
मी दोन एकर क्षेत्रासाठी अन्नू प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं निरा निराला हे ब्रँड वापरलं होतं तणनाशक. त्याच्यामुळे माझ्या कांद्यांची अवस्था अक्षरशः सडलेली आहे, कुजलेली आहे आणि आम्हाला तात्काळ शासनाने आणि कंपनीने आम्हाला याची नुकसान भरपाई द्यावी हे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
या ठिकाणी कृषी अधिकारी आहेत आपल्यासोबत. साहेब, तुम्ही मला हे सांगा की साधारण हे किती हेक्टरवर नुकसान झालेले आहेत आणि येवला तालुक्यामध्ये किती शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे?
आज आजच या मुखेड तालु मुखेड गावामधून आम्हाला कंप्लेंट प्राप्त झाली. त्या कंप्लेंट प्राप्त झाली त्या अनुषंगाने आम्ही आज फील्ड प्राथमिक पाहणी करण्यासाठी मुखेड गावामध्ये आलो असता पंधरा हेक्टरवरती पंधरा हेक्टरवरती हे क्षेत्र बाधित झालेलं आहे. एकोणीस शेतकरी आहेत टोटल. तर तालुकास्तरीय जी तक्रार निवारण कमिटी आहे ती येत्या दोन दिवसामध्ये पंचनामे करून अहवाल सादर करेल सर.
एकंदरीत पाहता कधी आसमानी कधी सुलतानी संकटामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी आहे तर ती डोकेदुखी वाढल्याचं चित्र दिसत आहेत आणि कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये अशी घटना घडत असल्यामुळे कृषी मंत्री आता कशा पद्धतीने याकडे पाहत आहे, याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. Umesh Parekh, T V nine Marathi, Yeola, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.